ही फार दुर्दैवी गोष्ट आहे.
फक्त कसं आहे?
एक महाराष्ट्र चॅम्पियन चावी विकतोय. आणि तुम्ही मला एक सांगा, हे कसं आहे माहितीये का, तुम्हाला एखादं कुस्ती शिकवायचा योग आला नाही साहेब?
आलं.
अहो, हे कसं असतंय, तुम्ही योग्य वेळेचं म्हणजे त्या कुस्ती क्षेत्रात ज्यावेळी तुम्ही होता त्यावेळी तुम्ही तुझा फायदा करून घेतला नाही, तुम्ही शिकला नाही, याचं दुर्दैव दुःख वाटतं का तुम्हाला?
वाटतंय.
हा पैलवान, कसं आहे माहितीये का, ह्या जीवनातल्या अशा गोष्टी असतात, त्या जरा अपडाऊन असतो प्रत्येकाचा. मला एक असाच पैलवान राजू कवाळेंनी सांगितलं की एकेकाचा सलीम खलिफा म्हणून असा पैलवान आहे. जय हिंद, जय शिवराय, जय भवानी. हे चावीचं दुकान आहे आणि चावीच्या दुकानावरती हा एक व्यक्ती आहे. हा व्यक्ती 4 वेळा महाराष्ट्र चॅम्पियन आहे, एक वेळा ऑल इंडियाला खेळलेला आहे आणि हा व्यक्ती आज चाव्या बनवतोय. कोल्हापूरच्या महानगरपालिकेच्या शेजारी हा चाव्या बनवण्याचं कार्य करतोय. यांचं नाव आहे सलीम खलिफा. आणि मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की या सलीम खलिफानं महाराष्ट्रातील ह्यांच्या वजन गटातील एकाही पैलवानाला सोडलं नव्हतं. असा एकेकाळचा नामांकित पैलवान परिस्थिती नाही म्हणून चाव्या बनवतोय, आपल्या समोर आहे. तर आज आपण सलीम खलिफा यांच्याजवळ आलेलो आहे, त्यांच्याकडून थोडं कुस्तीचा इतिहास जाणून घ्यायचा आहे. नमस्कार पैलवान.
नमस्कार.
मला एक सांगा, तुम्ही कोणत्या तालमीत खेळायला होता का?
मी काळायमला तालीम.
काळाई मामला खेळायला होता?
हो.
ते वडील तुझे पैलवान होते का?
आमचे वडील नव्हते, आमचे आजोबा पैलवान होते. आजोबा नंतर आमच्या घराण्यात कोण पैलवान झालं नाही. मी पोरांच्यात आपल्या गोट्या बिट्या खेळत खेळत शेजारी तालीम होती. मग ती मला जरा बघून बघून ती आवड आली. मग लहान असताना मला वडील ती तालमीत घेऊन जायचे होते फक्त असं बघण्यासाठी. मग ती बघत बघत जरा माझी इच्छा झाली. मग मी बी एक दिवशी काय आलो इथं बाबा एक नगरपालिकेमध्ये लंगोटं मिळतात, त्यावेळेला 3 रुपयाला लंगोट आणला. बाबांच्याकडनं मी हाट करून 3 रुपये मागून घेतलो. ते लंगोट आणून आहे मी तालमीत गेलो. तालमीत गेला मग ते आवड आपली निर्माण जशी माझी कुस्तीची ती बघता बघता झाली. मग ते मी बघत बघत ते शिकत गेलो. मग त्यावेळेला म्हणजे आमचे वस्ताद होते रंगा कळंत्रे.
रंगाक्रांती आपला ह्याचा सावरवाडीचे.
सावरवाडीचे आमचे. मग ते रंगा कळंत्रे आमच्या वडिलांचे मित्र. मग ते सांगत होते, बाबा तुझं पोरग तालमीत येते आता, जरा तालमीत बाबा याला नाद लागलाय, लागू दे म्हणून. मग असं करता करता एक बाबा 6 महिने झाल्यानंतर मग रंगा कळंत्रे सांगितले आमच्या वडिलांना की पोरग तुझं आता कुस्ती, पोरग तू कुस्ती चांगली करायला लागले, त्याला पाठवून दे जा. मग रोज आपलं मी शाळेकडनं आलो म्हटलं की नाही, मग तालमीत जायचे. मग ते मला वेदना, ते छंद मला लागलं ते.
मला एक सांगा, तुम्ही तालमीत जात होता त्यावेळेस महाराज चॅम्पियनला तुम्हाला किती वेळा खेळण्याचा योग आला?
मला स्टार्टला ज्यावेळेला खेळलो, शालेमधनं खेळलो, त्यावेळेला माझी अकोल्याला निवड झाली. मी त्यावेळेला 36 किलो खेळलो. मग 36 किलो मध्ये माझ्या अकोल्याला निवड झाली. मग तिथनं माझा सेकंड नंबर बसला अकोल्याला. अकोल्याला सेकंड नंबर बसल्यानंतर मग परत पुढल्या वर्षी खेळलो. मग त्याच वेळेला आमची मग बालेवाडीला.
हा.
बालेवाडीला मी ज्यावेळेला मी 45 किलो वजन गटामध्ये खेळलो.
हा.
मग 45 किलो वजन गटामध्ये मग त्यावेळेला माझा तिसरा नंबर बसला. मग असं करत माझी इच्छा स्पर्धेत वाढत गेली.
हा.
मग मी आपलं त्या कुस्ती क्षेत्रावर शिक्षणावर कमी आणि कुस्ती क्षेत्रावर माझा, कुस्ती क्षेत्रात मी वेदना जादा ठेवल्यामुळे की नाही, फक्त मला कुस्तीच येड लागत गेलं. शिक्षणाचं कमी आणि कुस्तीचं येड जादा लागलं. मग ते फक्त त्यात मी.
मग मला एक सांगा, ऑल इंडियाला तुम्ही गेला त्यावेळी तुमची कुणाकुणाबरोबर कुस्ती झाली?
मग ज्या वेळेला माझी मालेगावच्या संगड एकदा झाली.
हा.
मालेगाव म्हणजे आता एवढी मला नाव माहित नाही.
नाव माहित नाही. हा.
पण माझ्या टायमाला चांगली बरीचशी पोरं होती. त्यावेळेला माझ्या तालमीत रंगा हरणे म्हणून आहे की नाही, एक व्यक्ती होता इथलं.
हा. हा. हा, रंगा हरणे एक चांगला पैलवान होता.
हा, रंगा हरणे म्हणजे त्यावेळेला आपल्या इंडियाचा प्लेअर होता.
हा.
बाहेरनं मेडल आणलेला प्लेअर होता. त्या व्यक्तीची एक मला लढत गावसत होती. मग महिपत चेचर म्हणून होते ते.
हा.
ते बी ऑल इंडिया चॅम्पियन आहेत. युनिव्हर्सिटीला बी ऑल इंडिया चॅम्पियन आहेत, महिपती केसरी म्हणून.
हा.
महिपती चेचर म्हणून.
हा.
मग त्यांची मला एक लढत गावसायची. मग शिवमूर्ती होडगे म्हणून एक गडहिंग्लजचे पैलवान होते.
त्यांची
त्यांची मला एक लढत मिळाली. त्यांच्या लढतीमुळे की नाही, त्यांची लढत मिळाली म्हणून माझी इच्छा म्हणजे मी चांगलं होत गेलो.
तुम्हाला महाराष्ट्र चॅम्पियन झाल्यावर की तुम्हाला गव्हर्नमेंटकडनं मानधन काय मिळालं का?
मला काय नाही.
नाही मिळालं?
नाही. मी इच्छा बी ठेवली नाही बाबा मला हे भेटेल, हे भेटेल, नाही.
मग मानधन मिळालं नाही?
नाही मिळालं.
मग तुम्ही किती वर्ष कुस्त्या खेळला?
मी 36 वर्ष कुस्ती केलो, वयाच्या 36 वर्षापासून खेळलो.
वयाच्या 36 वर्ष. आता मग तुम्ही चावीचा बिझनेस जो चालू केलाय, यातून तुम्हाला उत्पन्न एक महिन्याला, दिवसाला एक, म्हणजे महिन्याला एक 50-60 हजार मिळतं का?
नाही, महिन्याला एवढं मिळत नाही. म्हणजे मी कसं आहे, मी तर दुसऱ्या दुकानात अंगावर काम करतोय.
अंगावर काम करताय?
अंगावर काम करतोय.
मग एवढं महाराष्ट्र चॅम्पियन असून तुम्हाला ही परिस्थिती तुमच्यावर आहे, याचं तुम्हाला दुःख होतं का हो?
काय, देव जसं ठेवल तिच्या हिशोबाने चालतोय. फक्त
फार दुर्दैवी गोष्ट आहे, एक महाराष्ट्र चॅम्पियन चावी विकतोय. आणि तुम्ही मला एक सांगा, हे कसं आहे माहितीये का, तुम्ही स्वतः एखाद्या आखाड्यात कुस्त्या वगैरे शिकवायला गेला नाही का? तुम्हाला एखादं कुस्ती शिकवायला योग आला नाही साहेब?
आलं.
अहो, हे कसं असतंय, तुम्ही योग्य वेळीचं म्हणजे त्या कुस्ती क्षेत्रात ज्यावेळी तुम्ही होता त्यावेळी तुम्ही तुझा फायदा करून घेतला नाही, तुम्ही शिकला नाही, याचं दुर्दैव दुःख वाटतं का तुम्हाला?
वाटतंय.
हा पैलवान, कसं आहे माहितीये का, ह्या जीवनातल्या अशा गोष्टी असतात, त्या जरा अपडाऊन असतो प्रत्येकाचा. मला एक असाच पैलवान राजू कवाळेंनी सांगितलं की एकेकाचा सलीम खलिफा म्हणून असा पैलवान आहे की तो पैलवान असा होता की त्याने आपल्या वजन गटामध्ये पैलवान ठेवलं नव्हतं.
मला एक सांगा, तुम्ही कोल्हापूरला खासबागमध्ये कुस्ती खेळणार योगाला?
लय वेळा खेळलो.
मग कुणाबरोबर खेळला?
दोन वेळा. माझी बापसाब शिरगावकर म्हणून होता. रेल्वेला पोलीस आहे तो. त्यासंग माझी फायनलला कुस्ती झाली. कृष्णात पाटील म्हणजे वाकऱ्यातला आहे. करवी केसरी, त्या संग माझी फायनलला कुस्ती झाली आहे. दोन वेळा मी करवी केसला फायनलला बी आलो. त्याच्यामुळे जरा परिस्थिती म्हणजे काय, त्यावेळेला पार्सल डिपीट झाली तर त्यावेळेला सुद्धा मी हे केलो.
परिस्थिती.
नंतर माझ्याकडं काही दिवसापूर्वी म्हणजे एक 8-10 वर्षापूर्वी मडताली मायापाशी होती. माझ्याकडे एक 300-400 पोरं होती. ती मठात पोरं चांगली तयार केली. उपमहाराष्ट्र केसरी पोरं पोरं माझ्यापाशी घडलीत गेलीत. आहेत पोरं. जसं माझ्या वस्ताचं मी ज्ञान घेतलो तेच ज्ञान मी माझ्या पोरांना शिकवलो. आज पोरं बी चांगल्या हुद्द्याला आहेत, चांगले अधिकारी आहेत. हाय परमेश्वर कृपेनं जसं मी देवाकडं इच्छा मांडली तशी पोरं चांगली झाल्यात. कधी बी गेलं तांब्यावर पाणी विचारतात, येत्यात, फोन करतात. हाय.
एवढं तुम्हाला समाधान आहे का हो साहेब?
मला त्या मातीने समाधान ठेवली बास.
त्याच्या पुढे काही नाही, काही गरज नाही. मग आयुष्यभर कष्ट करायची ताकद आपल्या अंगात आहे.
जोपर्यंत देवानं आपल्याला हातात हिंमत इथे ठेवल्या, कष्ट करून खाणे, चांगली भाकरी करणे हेच.
मग कष्ट करून तुम्ही आता खाताय रोज. मग गव्हर्नमेंटकडनं तुम्हाला मानधन काय मिळत नाही? मग तुम्ही तुमची सर्टिफिकेट आपल्या क्रीडा भवनला दिली का तुम्ही?
सर्टिफिकेट आता राहिले होती ती सगळी ठेवून ठेवून ती सगळी सर्टिफिकेट कुजून गेली, ती गेली. ती काय माझ्या कामाची ना धामाची ना शिक्षण ना बिक्षण मधलं सर्टिफिकेट ठेवून गेली ती.
क्या बात आहे. म्हणजे एक महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सलीम खलिफा खरंच एका कालखंडामध्ये आणि कुस्तीला फार वाहून घेतलं होतं आणि फार चांगल्या चांगल्या कुस्त्या केल्या होत्या.
आता या म्हणजे एक दोन वर्ष मी मुंड्याबाच्या तालमीमध्ये वस्ताद म्हणून होतो. परमेश्वरच्या कृपेनं मला मुंड्याबाने बी सांभाळलं. त्यांच्या पोरा म्हणजे वैयक्तिक म्हणजे त्यांच्या पोरांच्यासाठी मी तालमीत होतो. त्यांच्या पोरग्याला घडवायला परमेश्वर कृपेनं आणि मुंड्याबाच्या कृपेनं आणि माझ्या वस्ताच्या कृपेनं पोरं चांगली घडलीत आणि मुंड्याबाचं पोरगं चांगलं झालीत आणि मुंड्याबाच्या तालमीतली सुद्धा पोरगं चांगली घडलीत.
ते झालं.
आता मराठा केसरीला लेवलला सुद्धा पोरं घडलीत, चांगली झालीत. पण म्हणजे मला जरा म्हणजे जरा त्रास झाला म्हणून मी जायचं बंद झालो. आता मी मुंड्याबाई तालमीतच जातोय, कधी कधी जातोय, बसतोय, उठतोय, असं काही हे नाही.
नाही, बरोबर आहे.
मस्त आहे, चांगला आहे.
मला एक सांगा, तुम्ही खासबाग मैदानाला तुम्हाला आवडीच्या कुस्त्या कुठल्या कोणाकोणा बघितल्या तुम्ही?
मी त्यावेळेला अप्पालाल शेख, मौला शेख.
मौला शेख बघितली?
हा, म्हणजे ज्यावेळेला ती खेळत होती त्यावेळेला मी त्या वजन गटात खेळत होतो.
बरोबर.
42 किलो, 40, 36 किलो असं खेळत होतो.
बरोबर.
त्यावेळेला भरपूर पोरं होती.
तुम्ही वारण्याला कुस्त्या खेळला का हो कधी?
वारणेला माझ्या झाल्यात कुस्त्या.
झाल्या?
झाल्यात कुस्त्या.
वारण्याच्या मैदानात?
वारणे या मैदानाला.
तुम्हाला आठवतं का हो?
त्यावेळेला वारणेला एवढं मोठं मोठं मैदान होत नव्हतं, पण तरी पण मोठं गावचं मैदान म्हणून आम्ही त्या वारणे या मैदानाला जायत होतो. त्यावेळेला कुस्ती माझी तिथं लागायची. 16 नंबर, 17 नंबरला माझी कुस्ती लागत होती त्यावेळेला.
तुम्ही मला एक सांगा, अप्पालाल शेख आणि शिवाजी केकान यांची कुस्ती झाली होती, तुम्हाला माहिती आहे का? वारणेला अप्पालालने शिवाजी केकांना मारलं.
झालती वारणेला. मारलं.
आणि पण बाळू पडगाव रतन मठपती झाली.
मठपती झाली. मठपती जे आणि रतन मठपती आणि अप्पाला शेट्टी बी कुस्ती झाल्या कर्नाटकात, तिथं सुद्धा माझी कुस्ती होती. आता हे आलेला दैवती आमच्या तालमीतला पैलवान.
हा बरोबर.
मग अशी भरपूर पोर होती.
मग तुम्ही चांगल्या पद्धतीने कुस्ती केल्यात म्हणा.
चांगल्या पद्धतीने.
तुम्हाला आवडलेली कुस्ती कोणाची हो? एखादी तुम्हाला पैलवान म्हणून आवडला?
माझ्याकडे ज्या वेळेला आवडता पैलवान म्हणजे आमच्या तालमीतलं एक आवडता पैलवान म्हणजे होते, म्हणजे की नाही, भरपूर पैलवान होते. एक म्हणजे एकापेक्षा एक सर्वश्रेष्ठ.
तरी पण नाव सांगा.
त्यावेळेला की नाही कमी वजनाचा पैलवान पण मोठ्या जोडीत खेळणारा पैलवान हफीज अहमद म्हणून एक हैदराबादचा पैलवान होता. एक अलिमिया म्हणून होते. परत रतन मठ होते, ते कल्लापा शिरोळ होते.
कल्लापा शिरोळ कर्नाटकचा.
कर्नाटकचे भरपूर भरपूर पैलवान होते. शिवा शिवा करडीकोप होता, मारुती दळवी होता, 66 किलोचा एक पैलवान होता मारुती दळवी म्हणून आळणावरचा.
आळणावरचा.
भरपूर पैलवान होते त्याची मोठी. आणि त्यानंतर रामामाने नंतर वस्ताद आले.
रामामाने चांगला असतात.
हा, रामामाने नंतर आमचे रंगाकांद्रे वस्ताद म्हणजे त्यांना वयाच्या प्रमाणात जमत नसल्यामुळे मग आम्ही रामामाने वस्तादांना ठेवले.
जमत
म्हणजे का आपल्या कायम तालमीचेच पैलवान होते ते.
होय होय
पण त्यांना आम्ही तिथंच ते वस्ताद म्हणून आले.
आले. रामामाने व्यक्ती म्हणून कसं होते हो?
रामामाने उपमहाराष्ट्र केसरी पैलवान, चांगली तब्येत, म्हणजे कुस्ती बेहतरीन करणारे व्यक्ती.
आणि चांगलं ज्ञान देणार.
ज्ञान चांगलं ना, पोरांच्याकडनं चांगलं करून घेणार, चांगलं घडवणार, चांगले त्यांच्या हाताखाली सुद्धा पोरं चांगली घडली. उपमहाराष्ट्र केसरी परवीन शेवाळे होता. परत
ते वस्ताद कधी रागीट होते का हो?
वस्ताद एवढे रागीट नव्हते, म्हणजे असे पोरांच्याकडनं प्रेमानं जरा हक्कानं जरा हात मारून मारणार, जरा बाबा कर चल मागं लागून पोरांच्याकडनं प्रेमानं करून घेऊन मारून तोडून करून घेणार.
प्रेमात.
पण असं कधी बाबा कुणाला बळजबरी हे करणार नाही. हा बाबा काय आले ताप आले त्याला खाली बसवायचं, समोर पोरं कष्ट करतात बघत बस, तिच्या घामाच्या वासून बाबा आपले ताप जाईल चांगला, आपण बाबा पुढे तुम्हाला बघायला करता येईल, इच्छा होईल. मग त्या हिशोबाने ते आपण आमच्याकडनं वस्ताद करून घेत होते ते.
बरोबर. मला एक सांगा, तुम्ही आता चार वेळा महाराष्ट्र चॅम्पियन झालायसा, बरोबर? तुमच्या वजन गटामध्ये तुम्ही बऱ्याच वेळा पैलवानांना मारले, बरोबर?
मारलंय.
तरी पण मी एक सांगतो, तुमच्या आठवणीतली तुम्ही खेळलेली कुस्ती का चांगला पैलवान आहे, बरोबर? कोणाबरोबर खेळलाचा असा पैलवान जो नोकरीला आहे किंवा कुठे गव्हर्नमेंटला आहे, सर्व्हिसला?
माझ्या संगट कुस्ती चांगली केलेला एक बापसा शिरगावकर एक आहे, कृष्णात पाटील एक आहे. परत बरीचशी पोरं म्हणजे चांगली चांगली पोरं मी म्हणजे मोठ्या जोडीतच मैदानाला मी कुस्त्या करत गेलो. नंतर नंतर मी इच्छा धरली ना की बाबा स्पर्धेला खेळा, आपल्याला काय या बाबा स्पर्धेपासून मुन्ना फायदा नाही. मी मैदानाला खेळत होतो त्यावेळेला माझी मैदानाला कुस्ती 1500 2000 लागत होती, कारण का मी कुस्ती मी 2006ला, 2007ला सोडली कुस्ती मी.
लागायचं. तुम्ही कुस्ती कधी सोडली? 7ला सोडली?
हा, 7ला सोडली.
बरोबर. मग मला एक सांगा, तुम्ही महाराष्ट्र केसरीचा ज्यावेळी कुस्त्या बघायला जायचं जा, त्यावेळी तुम्ही महाराष्ट्र केसरी कोणाकोणाला बघितलं? कोणत्या कोणत्या पैलवानाच्या कुस्त्या बघितल्या?
त्यावेळेला महाराष्ट्र केसरीला कसं जायला साहेब, महाराष्ट्र केसरीला जायचं म्हणजे मला दुर्भाग्य येत नव्हतं, कारण की घरची परिस्थिती, व्यापार करत
ते ना महाराष्ट्र चॅम्पियनला ते
महाराष्ट्र चॅम्पियनला त्यावेळेला आहे की नाही पोरं काय एवढी मला आठवण येत नाही, पण झाली सगळी पोरं चांगली.
चांगली झाली.
झाली.
मग तुम्ही धनाजी फडतरे वगैरे महाराष्ट्र केसरी झाला बघितलाय का?
धनाजी फडतरेला बघितले.
परत अप्पालाल शेखला बघितलं?
परत अप्पाला ज्या वेळेला आम्ही महाराष्ट्राला आमची निवड होती, मुन्नालाल शेखची आणि माझी कायम निवड व्हायची. मग नंतर हा, महाराष्ट्राला.
महाराष्ट्राला? क्या बात आहे, क्या बात आहे.
मग त्यावेळेला मुन्नालाल शेख फडतरला मारून महाराष्ट्र केसरी झाला.
धनाजी फडतरेला?
धनाजी फडतरे.
क्या बात आहे.
मग त्यावेळेला इथं कोल्हापूर महापौर केसरीमध्ये धनाजी फडतरेची मुन्नालाल शेखची कुस्ती आली. बाई बाहेर गेल्यात.
हा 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 बरं.
काय त्यावेळेला धनाजी फडतरेची आणि मुन्नालाल शेखची बी झाली कुस्ती. मुन्नालाल शेख बी चांगल्या टायमाला त्यावेळेला वजन कमी 74 किलो, पण ओपन मध्ये खेळत होता 86 किलो.
गोरख सर आणि मुन्नालालची फायनल झाली ना महाराष्ट्र केसरीला एकदा?
झालती की.
त्यात मुन्नालाल पॉईंट एका पॉईंट हरले.
एका गुणानं हलवलं.
हरलं ना?
हरवलं, हा.
बरोबर आहे.
त्यावेळेला भरपूर म्हणजे त्यावेळेला की नाही
मला एक सांगा, पहिल्या कुस्त्या आणि आताच्या कुस्त्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
पहिल्या कुस्तीमध्ये आणि आताच्या कुस्तीमध्ये की नाही जमीन आसमानचा फरक आहे. लय फरक आहे. पहिल्याच्या टेक्निकमध्ये आणि आता टेक्निकमध्ये की नाही, टेक्निक तीच, दुर्वयाने टेक्निक, दैवताने टेक्निक तीच ठेवलेलं आहे. फक्त कुस्तीचं वेदना जरा वेगळं घेतलं. एवढंच आहे.
बरोबर. आता मला एक
पूर्वी कसं मातीत जादा चालत होती.
आता
आता मॅटवर जरा प्रोत्साहन म्हणजे मॅटवर जादा आहे.
बरोबर. मला एक सांगा, आता महाराष्ट्र जे केसरी जे पैलवान खेळतायत किंवा महाराष्ट्र चॅम्पियन जे पैलवान खेळतायत, आता नुरा प्रकार हा, नुरा कुस्ती हा प्रकार एक जास्त आलाय, त्याबद्दल तुमचं मत काय पैलवान?
मी म्हणतोय नुरा कुस्ती प्रकार हा ज्यादा आहे, त्यापेक्षा की नाही, नुरापेक्षा की नाही वस्तादानं ह्या पैलवानची कुस्ती त्या पैलवान संगडा आहे हे पहिला सांगू नये म्हणते मी. ते माझी इच्छा आहे. पहिला ह्या पैलवानला ठरलं की नाही, मग त्या पैलवानला जाऊन विचारायचं की बाबा ह्या पैलवान संगड तू कुस्ती करणार आहेस काय? अजून आम्ही ह्या पैलवानला विचारलं नाही. कारण का ह्या पैलवानला विचारायचं की बाबा तू ह्याच्या संगड करणार आहे काय, तिनं करतो म्हणला की नाही, हिचं तिला सांगायचं नाही. आणि ज्या वेळेला करतो म्हणला की नाही, मग त्यावेळेला मग पोस्टर छापायचं, मग सांगायचं की बाबा ही कुस्ती ठरलेली आहे.
बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे. मला एक सांगा, आता व्यसनाधीनता एक वाढलेली आहे पैलवानकीमध्ये, याच्याबद्दल तुमचं मत काय हो?
अति भयानक व्यसन आहे. यात कसं आहे, हे व्यसन जर करणारे असले की नाही, पुढं त्यांना हे स्वतःला हानी करायचे.
त्यामुळे हे करायला नाही पाहिजे.
हे करायला नाही पाहिजे. काय आपल्याला दैवतन दिलंय की नाही ते सुखरूपण खावा आणि चांगलं कष्ट करून नाही की नाही स्वतःच्या हिमतीवर बना.
बरोबर. तुम्ही जेव्हा कुस्ती करत होता तेव्हा तुम्हाला खायला मुबलक मिळत होतं का हो पहिलवान?
काय आम्ही शिळी भाकरी खाऊन आम्ही परवानगी केली.
शिळी भाकरी, घरची परिस्थिती बेकार.
शिळी भाकरी. घरची वरती बेकार. ज्यावेळेला थिएटरला मी लहाय विकणार तेव्हा माझ्या घरात बाबा ती भाकरी मला गावसायची, कारण का बाबा ते पैसे आलं तर बाबा घरात आणून मग ते करून खायचं आम्ही.
असं होतं.
असं होते.
आणि त्यातनं तुम्ही पैलवान केली आणि चार वेळा महाराष्ट्र चॅम्पियन झाला, त्याबद्दल मी तुमचं कौतुक करतो. आता जाता जाता नवीन पैलवानाला काय संदेश देशील पैलवान तुम्ही?
मी ते संदेश म्हणजे काय, मी एक सांगतोय की जे आता दुर्भागाने हे जे आता जे मेडिसिन म्हणून आलेलं आहे ते तर आयुष्यात कधी मेडिसिन घेऊ नये, कधीच घेऊ नये. तुमच्यासाठी मेडिसिन म्हणजे की नाही जे जमिनीत उगवते फळ ज्या जमिनीतनं आपल्याला जे मिळतंय त्यातनं निर्माण खाऊन तुम्ही काय तर बनवून दावा. तूप आहे, दैवतानं तुम्हाला तूप दिले, दुधापासून मलाई, मलाईपासून दह्या, दह्यापासून तुम्हाला तूप निर्माण करून मिळते, ते खावा. दूध आहे, खजूर आहे, बदाम आहे, पिस्ता आहे, काजू आहे. तुम्हाला मटण, मांस, भाजी पाला हे सगळं पाला पाचोळे दैवतानं दिले, ते खाऊन तुम्ही आहे की नाही तिच्यापासून तुम्ही निर्माण व्हा. पूर्वी आमच्या टायमाला असं काही नव्हतं की मेडिसिन. हे दुर्भागाने हे जे आपल्याला जमीन आई जे देत्या त्या कष्टाप्रमाणे तुम्ही जे कष्ट करता ते तुम्हाला ते देते, तिच्यापासून तुम्ही खाऊन ते निर्माण करा म्हणजे.
चांगली गोष्ट आहे. आज चार वेळा महाराष्ट्र चॅम्पियन असणारा पैलवान सलीम खलिफा हा भवानी मंडपाच्या शेजारी महानगरपालिका कोल्हापूर या ठिकाणी चाव्या विकण्याचं कार्य करत आहेत. चार वेळा महाराष्ट्र चॅम्पियन झालेला पैलवान आहे. मी आवर्जून हे सांगतोय आणि ही व्यक्ती आज फक्त अशिक्षित असल्यामुळं, शिकली नसल्यामुळं आणि ज्यावेळी महाराष्ट्र चॅम्पियनला नंबर येत होता त्यावेळी त्यांनी त्यांचा सर्टिफिकेटचा फायदा करून न घेतल्यामुळं आज ह्या व्यक्तीला चावी विकण्याची वेळ येते. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. ही पैलवानकीसाठी सुद्धा एक थोडीशी लाजेची गोष्ट आहे असं मला वाटतंय. अशा महाराष्ट्र चॅम्पियन खलिफा यांच्याजवळ आलो आणि त्यांनी कुस्तीचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. नमस्कार पैलवान, नमस्कार, नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद.